एकंदरच मराठा समाजाची त्या ठिकाणी फसवणूक सरकार करते अशा तऱ्हेचं ज्या पद्धतीने दिसून येत आहे. समाजातल्या सगळ्या समाज बांधवांच्या भावनांशी खेळ चालवला आहे सरकारनं. एके ठिकाणी मराठवाड्यात केवळ म्हणजे जिथं सगळ्यात मराठा समाज मोठा आहे तिथनं केवळ 32,000 नोंदी सापडल्यात अशा पद्धतीची माहिती येते. त्यामुळे 54 लाख 57 लाख नोंदी सापडल्या ही माहिती आली कुठनं तीच कळत नाही. सरकारनं याबद्दल स्पष्टता अजूनही दिलेली नाही. दुसरीकडे आता जी दाखवण्यात येते की अध्यादेश काढला म्हणून, पण अध्यादेश नाही काढलेला आहे का तो, तर त्याच्याऐवजी तो अधिसूचना काढलेली आहे. अध्यादेश काय असतो? अध्यादेश हा कायदा असतो. विधिमंडळाचं अधिवेशन अस्तित्वात येईपर्यंत तो कायद्याचं स्वरूप घेतो, तात्काळ लागू होतो. ही अधिसूचना काढली ज्याच्यामध्ये काही नियमांमध्ये बदल प्रस्तावित करण्यात आलेले आहे आणि त्याचा मसुदा दिलेला आहे आणि त्याच्यावरती आता हरकती आणि सूचना 16 फेब्रुवारीपर्यंत मागवण्यात येणार आहे आणि त्या सगळ्या सूचना हरकतींच्या वरती निकाल द्यावा लागेल सरकारला. त्यामुळे हे सगळे ज्या पद्धतीनं सांगण्यात येते ते अत्यंत चुकीचं आहे. दुसरी गोष्ट अशी की जो मसुदा दिला आहे त्यामध्ये शब्दछल करण्यात आलेला आहे. सगळे सोयऱ्यांची एके ठिकाणी व्याख्या सांगितलेली आहे की सोयरीक जिथे संबंध तुम्ही जात बांधवांशी जोडले तर त्या ठिकाणी ते मानण्यात येईल. दुसरीकडे म्हटलं जातं की त्याची चौकशी करण्यात येईल. तिसरीकडे म्हटलं जातं की सगळे सोयरे नव्हे तर पितृसत्ताक पद्धतीने आले नातेवाईक ही त्याची व्याख्या असेल. त्यामुळे हे जे शब्दछल लोकांची दिशाभूल करण्याचं सरकारने सोडून द्यावं आणि तात्काळ जाहीर करावे की मराठा आरक्षण मराठा बांधवांना कधी देणार.